नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Sportenवर झालेली एंट्री कशी पाहायची आहे ती. सर्वप्रथम Sportenच्या साईटवर यायचं आहे. या ठिकाणी खाली स्क्रॉल करा, तुम्हाला व्ह्यू एंट्री here या नावाचा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याच्या टॅबवर एकदा परत क्लिक करा. इथे akola जिल्ह्याच्या एंट्री सुरू आहे, तर आपण या akola जिल्ह्याच्या एंट्री कशा पाहायच्या ते पाहूया. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर असा एक इंटरफेस येईल akola जिल्ह्याचा. त्या ठिकाणी इथे या बॉक्समध्ये तुमचा जो आधार क्रमांक आहे, जो तुम्ही एंट्री करताना वापरला होता, तोच या ठिकाणी वापरायचा आहे. या ठिकाणी संपूर्ण आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. हा मी डेमो म्हणून वापरतो आहे. टाकल्यानंतर इथे सर्च करायचं आहे. तुमचा जर एंट्री झालेली असेल तर या ठिकाणी तुमचा पूर्ण डाटा शो करेल आणि झाली नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे एक एरर मेसेज येईल, नो डाटा फाउंड. तर तुम्ही अशा प्रकारे तुमची एंट्री पाहू शकता आणि नसेल झाली तर तुम्ही परत जाऊन एंट्री करू शकता आणि परत इथे येऊन आधार नंबर टाकून ती पाहू शकता. धन्यवाद.